नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे जो काही अर्णव आणि ईश्वरी दोघे जी काही बोटमध्ये असतात तेव्हा दोघे एकमेकांवर भडकलेले असतात. त्यानंतर आता अर्णव मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमध्ये अगदी छान प्रकारे सेल्फी फोटो काढत असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव त्या बोटमध्ये जो काही एक लोखंडी खांब असतो तो खांब धरून उभा असतो. तेवढ्यामध्ये या ईश्वरीचा पण हात तिथेच असतो. आता ईश्वरी तो हात या अर्णवच्या अगदी हाताजवळ असलेला बघून लगेच ही ईश्वरी बोलते की माझा हात कशाला पकडताय? तर अर्णव बोलतो की मी बघितलं नव्हतं, जाऊ दे. तेवढ्यामध्ये अर्णव आता खाली पडणार तर ईश्वरी आता अर्णवला बोलते थोडं हळूच सर. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की स्वतःचं बघ, मला नको अक्कल शिकू. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. अर्णव आता ती बोट जी असते तिच्या ड्रायव्हरच्या जागेच्या तिथे जवळ जातो आणि बोट नेमकं कशी बंद होईल हे सर्व आता अर्णव बघत असतो. इकडे ईश्वरीसुद्धा आता आतमध्ये जाते. ईश्वरीसुद्धा आतमध्ये सर काय करतात ते बघते आणि विचारते की सर काय करता? तर सर लगेच बोलतात की तुला काय करतो मी दिसत नाही का? थोडं गप्प नाही राहता येत का? सारखा सारखा प्रश्न विचारते. असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि गप्प बसवतो. आता इकडे हा अर्णव त्या बोटमधून नेमकं बाहेर कसं पडायचं हे सर्व काही बघत असतो, परंतु आता अर्णवला आता त्या बोटमधील काही माहीत नसतं. इकडे ईश्वरी बिचारी आपली बाहेरून उभी राहते. आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की गणू बाप्पा काय अवस्था करून टाकली आहे माझी, कुठं अडकवलं मला ह्या भडकुच्यांबरोबर, असं पण ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता लावण्य जी असते, लावण्य ह्या आपल्या माणसाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की अर्णवला तू ईश्वरी बरोबर का सोडलं तू त्या पाण्यामध्ये? तुला फक्त त्या ईश्वरीला पाण्यामध्ये सोडायला सांगितलं होतं, अर्णवला कशाला सोडलं तू तिथे? असं पण इकडे लावण्य त्या माणसावर खूपच भडकत बोलत असते. तर आता हा व्यक्ती बोलतो की अहो आम्ही जेव्हा ईश्वरीला घेऊन चाललो होतो त्यावेळेस अर्णवने बघितलं होतं, म्हणून आम्हाला नाईलाजास्तव त्यांना पण घेऊन जावं लागलं. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की माझ्या AIRला जर काही झालं तर मग सांगतेस तुला काय आहे ही लावण्य ती, काही करा परंतु त्यांना दोघांना शोधा, काही झालं तरी पण अर्णवला शोधून काढलंच पाहिजे, माझ्या अर्णवला काही होता कामा नाही. असं पण इकडे लावण्य ही या व्यक्तीला चांगलंच धमकावते आणि चांगलीच धमकी देते. त्यानंतर इकडे गेट आउट असं म्हणत आता तो व्यक्ती तिथून जातो. मामी खूपच खुश झालेले असतात. मामी पाठीमागून येऊन सर्व काही ऐकत असतात. मामी लगेच बोलतात की खरोखर लावण्य मानलं तुला. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की नाही नाही, काही झालं तरी माझ्या AIRला काही होणार नाही आहे, तो नक्कीच परत आलाच पाहिजे, असं पण इकडे लावण्य ही मामींना सांगते. तुम्हाला काय करायचं माहीत आहे ना? तेवढ्यामध्ये आता मामी बोलतात की हा गेम काही नवीन नाही माझ्यासाठी एवढा, असं पण मामी या लावण्याला बोलतात. आता तू पण बघ मी पण काय करते ते, असं पण मामी लावण्याला बोलते. तेवढ्यामध्ये आता लावण्य बोलते की माझा AIR कसा असेल, कारण लावण्य ही अर्णववर प्रेम करत असते. मामी या लावण्याकडे बघत राहतात. दुसरीकडे आता दोघेही समुद्रात असतात. इकडे ईश्वरीसुद्धा अर्णवच्या बरोबर चाललेली असते. तेवढ्यामध्ये अर्णव आता इकडे छान छान फोटो सेल्फी मोबाईलमध्ये काढून घेत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता हा अर्णव बोलतो की रेंज पण नाही मोबाईलला, इथे काय करावं.
कुठल्या अँगलवर आहे हे पण काही समजेना, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. आता इकडे बिचारी ईश्वरीसुद्धा बोलते की गणू बाप्पा काय चाललंय रे हे सर्व, मला खूप भीती वाटते, इथे जर माझं काही बरं वाईट झालं तर काय करू मी, असं पण इकडे ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की तुला काही होणार नाहीये, नको टेन्शन घेऊ. त्यानंतर अर्णव बोलतो की मला तुझी काही पडली नव्हती, परंतु आता तुला घरी सुरक्षित नेणं हे माझं कर्तव्यच आहे, असं पण इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की भडकूचंद कुठला. आता हा अर्णव बोलतो की काय बोलली, तर इकडे ईश्वरी बोलते की काय नाही बोलले, पुढे चला असं म्हणाले. आता ईश्वरी त्याला वाकडं तोंड करते. इकडे आता अर्णवचं मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढणं सुरूच असतं. दुसरीकडे आता इकडे आजीबाई ह्या डोक्यालाच हात लावून घरामध्ये बसलेल्या असतात. तिथे अंजली जाते. अंजली बोलते की एवढं औषध घे आजी. तर आजी बोलते की मला नको बाई औषध. इकडे अंजली बोलते की अगं आजी असं काय करते, औषध तर घ्यावंच लागणार ना. आता वल्लरी आणि मामी ज्या असतात ह्या आता इकडे सर्वांसमोर येतात. आता इकडे ही मामी जी असते, मामी बोलते की रात्रभर झोप नाही ह्या मुलीला माहीत आहे का, असं पण इकडे आता ही मामी आता ह्या आजीला सांगते. त्यानंतर आता इकडे जेव्हा ब्रेकिंग न्यूज आलेली असते तेव्हा आता ब्रेकिंग न्यूज जेव्हा घरामध्ये असते चालू तेव्हा आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. कारण या ब्रेकिंग न्यूजमध्ये या उद्योगपती जे काही अर्णव शिर्के आहे त्यांना त्यांच्या PAने किडनॅप केलं असल्याची ही ब्रेकिंग न्यूज असते. आणि त्याच वेळेस आता इकडे सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता सर्वजणांना खूप टेन्शन येतं आणि इकडे आजी व अंजली आपल्या तोंडाला हात लावतात, परंतु मामी व लावण्या खूप खुश झालेले असतात. इकडे अविनाश आणि आकाशसुद्धा तिथेच असतो. आणि त्याच वेळेस इकडे ही जी काही न्यूज सुरू असते तेवढ्यामध्ये नेमकं ह्या मुलीचा ह्या आपल्या उद्योगपतींना किडनॅप करण्याचा काय हात असेल हे सर्व ह्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आता सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे आजी खूप भडकतात. आजी बोलतात की आकाश टीव्ही बंद कर पहिला. अंजली आपल्या आजीला शांत करते. त्यानंतर आकाश टीव्ही बंद करतो. लावण्य जी असते ती हळूच मामीकडे बघते. दुसरीकडे आता आजी लगेच उठून उभे राहतात. आजी लगेच बोलतात की मी बजावलं होतं की हे बाहेर कुणालाच कळता कामा नये, परंतु ही बातमी मीडियापर्यंत कशी गेली हेच मला काही समजेना, असं पण इकडे आजी बोलत असतात. तर मामा लगेच बोलतात की आपल्या बाजूने तर सर्व काळजी घेतली होती, परंतु मग ही बातमी कशी लीक झाली कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये मामी आणि लावण्याचं हे कट कारस्थान असतं. दोघी आता एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे अंजली खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे मामी लगेच बोलतात की बातमी बाहेर कशी गेली ही कळणार सुद्धा नाही तुम्हाला, ही वल्लरीने बातमी बाहेर नेली आहे, असं पण इकडे ही मामी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे जी काही ही मामी लगेच बोलते की आता काय एका दगडामध्ये दोन पक्षी मारायचे आहे. दुसरीकडे आता अर्णव आणि ईश्वरी जे काही इकडे समुद्राच्या कडेला आलेले असतात. इकडे अर्णवचं फोटोशूट करण्याचं काम सुरूच असतं. तेवढ्यामध्ये ह्या ईश्वरीच्या पायामध्ये काहीतरी शिरतं आणि ईश्वरीच्या पायातून खूप रक्त येत असतं. आता ईश्वरी ही आई ग आई ग म्हणत त्या पायामध्ये नेमकं काय गेलं आहे ते काढू लागते. आता इकडे अर्णव आता या ईश्वरीच्या जवळ जाऊन बसतो आणि बसतो की काय झालं तुला एवढं ओरडायला, चप्पल घालता येत नव्हती का? तर इकडे ईश्वरी बोलते की मला चप्पल घालून चालता येत नव्हतं म्हणून तशीच चालली होते. तेवढ्यामध्ये आता अर्णव स्वतःच्या हाताने आपल्या ईश्वरीच्या पायामध्ये जी काही थोडीशी काच भरलेली असते ती हळूहळू काढू लागतो. इकडे हा अर्णव इतक्या झटक्यामध्ये ती काच उपसून काढतो तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की थोडंसं हळूच काढायचं ना, त्रास होतो. तर आता अर्णव त्या ईश्वरीच्या पायाकडे बघत राहतो, कारण रक्त वाहत असतं. आता अर्णवने आपल्या खिशामधून रुमाल बाहेर काढलेला असतो आणि तो रुमाल आता ही ईश्वरीच्या पायाला तो रुमाल बांधणार असतो. तर ईश्वरी बोलते की नका बांधू तो रुमाल माझ्या पायाला. तर अर्णव बोलतो की अगं ते रक्त किती जाते पायातून, काढ तो हात, मी बांधतो पटकन रुमाल. असं म्हणत आता अर्णव स्वतःच्या हाताने ईश्वरीच्या पायाला तो रुमाल बांधतो, कारण आता चांगली जखम ईश्वरीच्या पायाला झालेली असते. इकडे आता ईश्वरी आई ग आई ग असं म्हणत असते, कारण ईश्वरीला त्रास होत असतो. त्यानंतर आता अर्णव बोलतो की तुला कळतं का आपण कुठे आहेत, इथे मोबाईलला रेंज नाही, मोबाईल पण नाही आपल्याकडे, आणि त्यात हे तुला खांद्यावर घेऊन मिरवायची हौस नाही आली मला, असं पण इकडे आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुला त्या गुंडांनी किडनॅप का केलं होतं? तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की मला नाही माहीत का किडनॅप केलं होतं. त्यानंतर आता इकडे तेवढ्यात आता ईश्वरीला शिंका येतात. आता अर्णव बोलतो की काय सुरू आहे हे? आता ईश्वरी बोलते की काय करू, सर्दी झाली आहे, शिंका येतात, त्या काय बंद नाही करता येत, असं म्हणत आता ईश्वरी खूपच शिंकू लागते. तर अर्णव उठतो आणि लगेच तेथून उठून जातो. बिचारी ईश्वरी उठते आणि हळूहळू त्याच्या पाठीमागे जाते. दुसरीकडे आत्या खूप भडकलेली असते. आत्या बोलते की मी 2च दिवस कामासाठी बाहेर गेले आणि काय कांड करून ठेवलं, गरजच नव्हती ना तिकडे गणपतीच्या पूजेच्या तिथे जायची, आपल्या घरात काय गणपती नाही का, तिथे काही वेगळं पुण्य मिळणार होतं का तुम्हाला? ही मुलगी हट्टानी गणू जयंती साजरी करायला कशासाठी गेली, असं पण इकडे ही आत्या खूप काही प्रश्न ह्या आपल्या नमुताईला विचारते. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली आत्या असते ती काही ऐकायला तयार नसते, तिचं भडकलेलं काम सुरूच असतं. त्यानंतर आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की तुला कराटे येतं का? तर ईश्वरी बोलते की येते मला कराटे. त्यानंतर आता इकडे हा अर्णव स्वतःचा जो काही ब्लेझर असतो तो ह्या ईश्वरीला काढून देतो आणि बोलतो की एक काम कर, हा कोट घाल आणि ओटी दे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवला चेहरा वळवण्यासाठी सांगते. तर आता अर्णव आपला चेहरा वळवतो. आता इकडे ईश्वरी तो ब्लेझर घालते आणि जी काही ओढणी असते ती अर्णवच्या हातात देते. अर्णव आता ती ईश्वरीची ओढणी आपल्या हातात घेतो आणि समोर जो काही एक छोटासा बांबू असतो त्या बांबूला आता ती ओढणी हा अर्णव बांधू लागतो. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी या अर्णवला ती ओढणी अगदी घट्ट बांधण्यासाठी सांगते. तर आता अर्णव अगदी घट्ट ती ओढणी त्या बांबूला बांधतो. त्यानंतर आता दोघेही त्या ओढणीकडेच बघत राहतात.
त्यानंतर आता अर्णव खूप मोठमोठ्याने हेल्प हेल्प, वाचवा वाचवा असं म्हणत असतो. तर आता ईश्वरी अर्णवकडे बघते आणि बोलते की सर अजून थोडं जोरात ओरडा, जोरात. आता इकडे अर्णव हा खूप मोठ्याने हेल्प हेल्प असं मोठमोठ्याने आवाज देत असतो. तर आता ईश्वरीलाच बोलते की सर अजून मोठं, सर अजून मोठ्याने असं म्हणत आता अर्णव खूप भडकतो. अर्णव आता लगेच इकडे आपल्या ईश्वरीला बोलतो की एकदा तू ओरड बरं. आता ईश्वरीसुद्धा खूप मोठ्याने हेल्प हेल्प असं आवाज देत असते. इकडे अर्णवसुद्धा खूप मोठ्याने हेल्प हेल्प असं म्हणत असतो. दोघंही खूप ओरडत असतात, परंतु कुणी यांना मदती आलेलं नसतं. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस ही आपली लावण्या आणि मामी तिथे असतात तेव्हा आता ही लावण्याची जी काही माणसे असतात ती लावण्याला सांगायला येतात की अर्णव आणि त्या मुलीचा शोध लागलेला आहे. त्यावेळेस इकडे आता हा जो काही माणूस असतो तो बोलतो की ते समुद्राच्या तिथे कडेला आहे. तेव्हा आता ही लावण्य असते की एक काम करायचं, फक्त त्या AIRलाच तिथून आणायचं, त्या ईश्वरीला तिथून आणायचं नाही, असं पण इकडे आता ही लावण्य सांगत असते. दुसरीकडे आता राकेशला सुद्धा हे सर्व सत्य समजतं. राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता बघा तुम्ही कोण आधी तिथे पोचतं ते. इकडे आता पोलीस जे आहे ते आपल्या या ईश्वरीच्या आत्याच्या घरी चौकशीसाठी आलेले असतात. तर पोलीस आलेले बघून इकडे आत्या खूप घाबरते, नमुताई पण खूप घाबरतात. त्यावेळेस आता इकडे पोलीस बोलतात की तुमच्या भाचीने अर्णव शिर्के यांना किडनॅप केलेला आहे, त्यामुळे आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. आता हे ऐकताच मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.